आता कोळंबी टाकून घेते ना.
हा.
ते कलर कसा जबरदस्त आलाय त्याला. आणि खेकडीचा बीळ सुद्धा बघा किती जबरदस्त मोठं आहे, पण काय सांगता येत नाही आपल्याला हाताने भेटन का नाही. त्याला गज सुद्धा लागतोय खेकडी पकडायला, खोदायला मग तर हाताने तर एखाद्या वेळेस नाही सापडणार. बघा बीळ किती मोठं आहे म्हणल्यावर खेकड सुद्धा जबरदस्त असणार आहे. तर खेकड तर आपल्याला नाही भेटली, आलो निघून आता इथं वरती, तिथं दिसलेले आपल्याला एकच, पण मग खेकड भेटले असते त्याला मग सायमन नाहीच आणलेला अजिबातच. त्याला गज लागतंय, कपडे चेंज करायला मग लागतात. तसे कपडे असल्यावर खराब पण मग झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि मेन मग त्याला गजच लागतोय, गजाने एकदम मोठे मोठे खेकडे आपल्याला खोदून पकडतात. तर बघू आपण कधीतरी येऊ खेकडीसाठी खास करून. तर आता आपण कोळंबी आणली मार्केटवरनं, ती पहिले बनवून. तर चला एकदम मग इथं चांगला जागा आहे, कोळंबी आपण बनवून घेऊ. इथं वाळूचा ढीग आहे इथं, मार्केटवरनं आणले आजच्याला कोळंबी, कारण तर भरपूर लोक सुद्धा बोलायचे की कोळंबीचं रेसिपी बनवून दाखवा, त्याच्यामुळं मार्केटवरनं जाऊन आणले. आता सुरुवात करतो लगेचच, साफ करायला लागणार आहे अजूनसुद्धा. जास्त काय आणले नाही, कारण तर आम्ही दोघंच आहे आणि बारकी अनुष्का, तर तिघा जणांना थोडीच आणले उगाच. तर आता इथंच मस्त जागा आहे, बनवू आपण इथंच एवढ्या जागेमध्ये आणि बघू कसं काय कालवण होत आहे. नक्कीच बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, सगळं पाहायला भेटणार आहे तुम्हाला सुद्धा कसं काय पिंकी बनवते कोळंबीचं. तर बघू शकता इतकं आपण सायमन आणलंय, लमदर सुद्धा आहे, एक पाण्याची बॉटल आणि सगळं मग सायमान आहे स्वयंपाकाचं बघा. तर आता पिंकीने घेतल्यात कोळंबे या साईडला, एकदम मोठे मोठे आहेत बघा, थोड्याच आणल्यात पावशेरच, जास्त काय आपल्याला लागायचे पण नाही. तर मजा येणार आहे, समुद्राचे मासे आपण <laughs> नदीवरती बनवतोय आता, मग बनवायच्यात. बघा लोकेशन किती जबरदस्त दिसतंय, एकदम जबरदस्त. दाखवतोच तुम्हाला, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आणि हे पण काढू का राहून दे असं?
नाही काढ ना पूर्ण.
त्यात रस्सा जाणार मस्त लागत आहे.
बघा एकदम हातावर दाखव बरं. मग कायच नाही ना ते वरचं सगळं काचोळी काढली ना.
हा, सगळं
बघा अशी एकदम म्हणजे जे आपण सगळे माहिती तिथं मार्केटला सुद्धा होत्या ह्याच्यापेक्षा बारक्यांले, पण आपण सगळ्यात मग मोठी साईज आणली त्याच्यातली कोळंबीची. आणि अजूनसुद्धा मग मोठी साईज असते एकदमच मोठी, पण ती नव्हतीच, नाहीतर ती सुद्धा आणली असते आपण.
ए अनुष्का, तू कर की साफ. हा, घे घे एक, चल दाखव बरं साफ करून.
तुला येईल का बाय?
अनुष्का, तुला येईन का? हा, दाखव दाखव इकडं का, खोल बरं.
तुला येईल बाय? नाही ठेवू लागत आता.
आणि बघा इथंच बाकीचे लोक सुद्धा माहिती इकडं जाळे लावते ते मास साईडला. बघा इथं एक जण आहे, पलीकडच्या साईडला सुद्धा एक जण आहे. बघा पूर्ण एकदम साफ करून झाल्यात आणि बघा कशा जबरदस्त दिसतात. आणि अजून सुद्धा थोड्याच वेळात अजून सुद्धा भारी दिसणार आहे त्याला मसाले लागल्याच्या नंतर ना पिंके.
हा.
बघा आता लगेचच इथंच देऊन घेते एकदम नदीच्या पाण्यामध्ये.
त्याचा चांगला लाल कलर येतो.
बघा आता पिंकी इथनं सरपण काढते. जास्त तर आपल्याला लागायचं नाही, कारण तर आपल्याला कोळंबीचंच कालवण बनवायचं आहे जास्त. म्हणजे चपातीसुद्धा माझ्या घरनंच आणली आणि आता फक्त कोळंबीचीच रेसिपी बनवायची आपल्याला. आणि दाखवतोच तुम्हाला इतक्यातच आता झाले.
तर बघा ते
पिंकीचे चालले आता तयारी. सगळं माझे सरपणसुद्धा आणलंय आणि दगडीसुद्धा माझे चूल बनवण्यासाठी.
वड्या कशी उद्या.
आपल्या संग मग पोरं पण नाही बाकीचे, अक्षय आणि छाया नाही, कारण तर ते शाळेमध्ये गेलेत, नाही तर त्यांना सुद्धा मग आणलं असतं. आणि अनुष्काची तर शाळा सुटली, ते अंगणवाडी जाते, त्याच्यामुळे तिची काही दुपारी सुटते, तर ती आली आपल्या संग आजच्याला. आणि बराच दिवस आपला प्लॅन होता की कोळंबीची रेसिपी बनवायची, पण जायला मग कोळंबी आणायला जमतच नव्हते. तर आजच्याला जाऊन आणली डायरेक्ट मार्केटवरनंच, कारण तर आपलं मग बाकीचे मासे पण असतात, तर मासे मग खापवायला असं काही जास्त टाईम भेटत नाही. तर आजच्याला काही जाळे नव्हते लावले, त्याच्यामुळं आपण घरीच होतो आणि मग जाऊन आणली कोळंबी, तर नदीला घेऊन आलो डायरेक्ट.
तर ऊन
सावली ऊन सावली असे चालूच आहे, कारण तर आभाळ येतंय जातंय, त्याच्यामुळं लगेचच ऊन पडतंय आणि थोड्याच वेळाने सावलीसुद्धा पडते. तर अनुष्का सुद्धा बघा तिकडं बसली सावलीला तिथं. तर बघू शकताय पिंकीने कडेमध्ये तेल सुद्धा ओतून घेतलंय. आणि आता ते काय काय आहे सांग बरं.
कांदा, टोमॅटो आणि मिरच्या आहे, ते सगळे मिक्सच टाकणार आहे याच्यात कढईत.
आता लगेच का
हा, आता तेल टाकलंय ना.
तेलामध्येच?
बघा किती तेल टाकलंय.
तेल तर आहे भरपूर. मग पाणी नाही वाचणार ना का तेलातच बनवायचंय
थोडस वतायला लागेल ना
रश्श्यासाठी?
हा.
तसा रस्सा नसला तरी जमन जास्त, कारण तर आपल्या कमे चपाती आहे ना, चपाती आणि भात पण आणलाय का.
हा, सुक्क बनवू, थोडसच पाणी टाकायचं लय ना.
बघा आता इतक्यातच किती ऊन होतंय आणि बघा लगेचच सावली झाली.
मीठ टाकायला लागेल.
आणि आता काय लगेचच मीठ सुद्धा टाकून घेतलंय ना.
हा, मीठ टाकलंय थोडस, कांदा शिजायला. मसाला आणायचा.
मसाले
मसाले आणल्यात, माशाचा आहे तो चिकन मसाला आहे.
आणि ते माशाचा आणि चिकन मसाला तो मिक्स करायचा का ह्या.
हा, मिक्स.
मी सुद्धा आता इकडे पिंकी बनवते तोपर्यंत लमदोर सुद्धा आणलाय. मासे तर अजिबातच नाही लागायचे, तरी सुद्धा अचानक लागला तर लागला, कारण तर मग सायमन आणलंय ना लमदोर असा. हा मग पावसाळ्यामधलं जे तो तसंच पडून होता तर नदीला यायचं त्याच्यामुळे घेऊन आलोय. आणि पीठ पण आहे ना, तर आता पीठ आहे याच्यामध्ये गव्हाचं आहे ना, आणि लमदोर दोन आणल्यात.
हा. हा,
तर आता करू आपण टाइमपास.
दोन नाही तीन.
चल धरतो यापाशी एक, तुला जमन का काढायला? ये चल मासे.
हम्म. तुला लय काढायला.
बघा बारकी पाशी दिलंय पीठ मळायला, आता ती म्हणते की मला येत आहे, त्याच्यामुळं दिलंय आता त्याच्यापाशी. दाखव बरं. मळ ना मळ दे, चल इकडे दे. हे तर बघा थोडंच पीठ मळून घेतलं, जास्त काय आपल्याला लागायचं आहे नाही. आणि मासा लागला तर लागला, कोळस लागन, दुसरा मासा तर नाहीच लागणार, कोळसच असणार आहे नाही खाऊला मासा. कारण तर वाळूचा ढीग आहे ना, वाळूच्या ढिगावरती मासे कोळशी मासा येतो. झालं का सगळे पिंके?
हा.
बघा कांदा शिजलाय, आता कोळंबी टाकून घेते ना.
हा, थोडे टाइम तेलात मध्ये शिजायला ठेवते.
तेल मुरायला पाहिजे ना त्याच्यात.
हा, तेल मोरायला.
आणि कडक होतात त्या लगेचच, त्याच्यामुळं काय. तर बघू शकताय कोळंबीचा कलर कसा जबरदस्त झालाय, शिजल्यात त्या तरी सुद्धा. आणि अजून सुद्धा मग मसाले नाही टाकले त्याच्यामध्ये. आता मसाले टाकते ना, सांग बरं कंचे कंचे आहेत.
हा, माशाचा मसाला आहे, घरकुल मसाला, कांदा मसाला, हे हळद आणि काळा मसाला आहे.
तर बघा तरी सुद्धा 4-5 टाक, तरी सुद्धा मग 4-5 क्वालिटीचे मसाले तर होतेच.
तो मी आता टाकणार आहे त्याच्यात.
वाटण वगैरे कायच घातलं नाही ना पिंके तरी.
हा,
बघा नुसतं मसाल्यातच बनवलंय.
मसाल्यातच बनवणार. मिरची पावडर नाही टाकला त्याच्यात.
मिरची पावडर ह्याच्यामध्ये नाही टाकलेलं आहे. बघा कलर आता जबरदस्त वाढलाय त्याला. थोडं पाणी सुद्धा मग त्याच्यामध्ये वतून घेतलंय, कारण तर रस्सा थोडा तरी पाहायला. तर आता पिंकीने कोथिंबीर सुद्धा घेतली, टाकते ना त्याच्यात.
हा, बरं ना.
तर बघू शकताय कलर कसा जबरदस्त आलाय त्याला आणि पूर्ण आता शिजलंय. आता उतरायचंच इतक्यातच, पण आता उतरायला मग त्याला काहीच नाही. सांडू नको फक्त बाबा, थांब थांब. उतरलंय आता बघा, झालंयच. तर झालंय आमचं आता सगळं. आता जेवायलाच बसायचंय. बघा थोडक्यातच केलं, पण बघा किती मस्त झालंय बघा, दाखव बरं.
धव्यानेच तू टाकली तसा. हे बघा.
आणि वास सुद्धा मस्त सुटलाय बघा माशांचा. कोळंबी सवय लागली माशांची, कारण तर माशाच्या तोंडामध्ये येते.
बघा कोळंबी कशी दिसती भारी.
जबरदस्त बघा.
ज्याला खायचं असेल तर त्यांनी या आमच्या संग खायला.
तर बघा जबरदस्त झालंय आता. पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली कोळंबीचं कालवण. तर माझ्या सारखंच तोंडात येतंय माशांचं, कारण तर आपण मासेच पकडतोय त्याच्यामुळं <laughs> तेच ध्यानात येतंय. कोळंबी आणले आजच्याला आपण मार्केटवरनं जाऊन. झालंय सगळं आता उरकलंयच. आता जेवायला सुद्धा मग पिंकीने वाढून सुद्धा दिलंय मस्त.
तू एक खाशील चपाती?
आता जबरदस्त अशा लोकेशन बरेचसे लोक सुद्धा कमेंट करून सांगतात की जेवायला यायचंय, तर येऊ शकताय नक्कीच.
वरती.
वराळ्यामध्येच राहतोय, तळेगाव दाभाड्याला, तर येऊ शकता. आम्ही मग रोजच काम आहे आमचं, नदीवरतीच असतं जास्त करून. तर आम्ही जाळी वगैरे काय नाही काय करायला मग कामच ते, त्याच्यामुळे आम्ही नदीवरतीच असतोय जास्त टाईम. तर आता मग आजच्याला तर आपण मासे अजिबातच मग नदीवरती नाही पकडले. कसं लागतंय कोळंबीचं कालवण?
छान.
छान. पिंके
छान लागतंय.
आणि कलर बघा कसा जबरदस्त आहे बघा. आणि तिकडे सुद्धा अजून सुद्धा थोडं राहिलंय. आणि चपात्या आपण घरनंच बनवून आणलेल्या. तर आता मी सुद्धा करतो सुरुवात. बघ बरं खाऊन पिंके. तर पिंकीने तर आधीच माझी सुरुवात केली. तर बघा, आता मी सुद्धा सुरुवात करतो. जेवायला दिलेलं आहे मला सुद्धा वाढलंय बघा, ताट सुद्धा आलंय कोळंबीचं कालवण चपाती. नदीवरती मजा येणार आहे आणि यांना तर येतेच मजा, कारण तर त्यांनी सुरुवात सुद्धा केली. मसाले सुद्धा बघा अख्खे मिक्स झाल्यात आणि कलर सुद्धा जबरदस्त दिसतोय.
आता तुम्ही सांगा कसं लागतंय खाऊन.
मस्तच लागतंय जबरदस्त, कारण तर त्याचे मसाले सुद्धा इतके भारी लागतात ना, मस्त लागतात. आणि कोळंबी सुद्धा बघा एकदम कडक कडकच होती कोळंबी जास्त करून तर बघा. तर बघू शकताय आपण घरनं भात सुद्धा आणलेला थोडा आणि चपाती फक्त आपण कोळंबीचं कालवण इथं बनवलेलं चुलीवरती. आणि कालवण जरी बनवलं ना तर जबरदस्त मजा येते नदीवरती खायला खास करून. तर नदीवरती जेवायला जबरदस्त मजाच येते कधी पण आपण आलो तरी. तर आजच्याला तर एकदम समुद्राची मग कोळंबी आणलेली आपण, ती बनवली आजच्याला आणि ती सुद्धा मग पूर्ण संपली जाता, कारण तर इतकं भारी झाले ना, मसाले सुद्धा जबरदस्त टेस्टी देतात आणि त्याच्यात कोळंबी होते, तर मजा झाले आजच्याला. तर बारकीचं तर उरकले आता जेवण जेवण झाले मोकळे आता ती, आता आम्हीच राहिलोय. भात घेतलाय आम्ही संग जेवायला, कोळंबी संग. तर आता जेवण झाल्याच्या नंतर आता निघायचं आहेच, बराच मग उशीर झालाय. तर बघा जेवण सुद्धा झालंय आमचं आणि आता पिंकी कढया सुद्धा घासून घेते, मग भांडी अनुष्का सुद्धा झाली ना अनुष्का. आता झालंय सगळं जेवण वगैरे सगळं उरकलंय आणि आता निघालोय घरी. तर आलतो आपण जवळजवळ 2, 1:45ला आणि आता वाजल्यात 4:30. तर आता इतकं उशीर झालंय आपल्याला. रेसिपी हे सगळं कालवण वगैरे ते झाले, आता जेवण सुद्धा उरकले. तर नदीवरती जबरदस्त मजा आली कोळंबीचं कालवण बनवायला आणि खायला सुद्धा तितकीच मजा आली. तर आता निघालेलो आहे घरी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा, परत एकदा आपण काहीतरी बनवू दुसऱ्या वेळेस आणि पूर्ण फॅमिलीसोबत ते पण. तर चला भेटू.